नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठं वांग, दोन मीडियम साईजचे कांदे मी कापून घेतलेले आहेत, तेल घेतलं आहे, एक मोठा चमचा आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे, एक मोठा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घेतला आहे, एक मो एक छोटा चमचा हळद घेतली आहे, एक मोठा चमचा धणा जिरा मिक्स पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया. आधी आपण वांग्याला नीट व्यवस्थित तेल लावून घेऊया सगळीकडून. आपलं वांग्याला सगळीकडून तेल लावून झालेलं आहे. आता हे वांग मी गॅसवरती सगळीकडून भाजून घेते. आता आपलं हे वांग सगळीकडून भाजून झालेलं आहे. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे थंड झाल्यावर ह्याची आपण सालं काढून घेऊ आणि मॅश करून घेऊ. आपलं हे छान भाजून झालेलं आहे वांग. आता आपण ह्याचं साल काढून घेणार आहोत. वांग आता आपलं सगळं साल काढून झालेलं आहे. आता आपण हे नीट व्यवस्थित मॅश करून घेऊ. सगळं मॅश करून घेणार आहोत. आता मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण त्यात तेल घालूया आणि कांदा घालू. कांदा छान नीट व्यवस्थित परतवून घेऊया आपण. आपला कांदा छान नीट परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालणार आहोत. थोडासा गरम मसाला घालणार आहोत. आणि इथे जे मगाशी बाकीचे मसाले घेतले होते तेही आपण ह्यात घालणार आहोत.
आणि आता हे सगळं छान नीट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मगाशी जी वांगी आपण मॅश करून घेतलं होतं मगाशी जे वांग ते आता मी ह्यात घालते. आणि हे छान आपण नीट व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊया. आपलं हे छान परतून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवून दोन मिनिटं शिजवून घेणार आहे. इथे आपली दोन मिनिटं झालेली आहेत. आपलं वांग्याचं भरीत छान झालेलं आहे. सुगंधसुद्धा खूप छान येत आहे. आपलं आता वांग्याचं भरीत रेडी आहे. आता आपण हे सर्व करून घेऊया. आपलं वांग्याचं भरीत सर्व करून झालेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.